दिवाळीचा फराळ बनवून दमला आहात आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला आहे? संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर एकच पदार्थ सुचतो, तो म्हणजे मसाले भात. तर आज आपण इथे कांदा, टोमॅटो असं काहीही न वापरता चवीला वेगळा तरीही पटकन होणारा चमचमीत वांगी भात बनवणार आहोत. हा असा वांगी भात केला तर बाकीचं काहीच लागत नाही, इतका मस्त होतो. तोच तोच मसाले भात खाऊन आणि बनवून कंटाळा आला असेल तर हा वांगी भात नक्की बनवून पहा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हा वांगी भात बनवायला अगदी सोपा आहे, नेहमीच्याच साहित्यात बनवून तयार होतो आणि मेन म्हणजे पटकन होतो. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर वांगी भात करण्याकरता इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हा भात तुम्ही कुकरमध्येही करू शकता. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूप वापरला तरीही चालेल किंवा निम्मं तूप आणि निम्मं तेल वापरला तरीही चालेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा हिंग पावडर. सोबतच यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या चिरून घालून घ्यायच्या आहेत आणि मिरची आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे. मिरची हलकीशी परतली, आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर खड्या मसाल्यांमध्ये चार हिरवी वेलची, चार लवंगा, दालचिनीचे तुकडे, एक बदाम फूल आणि दोन तमालपत्र. आता हे सगळे खडे मसाले या फोडणीत घालून घेऊ आणि हे खडे मसाले मंद आचेवरती परतून घेऊ. खडे मसाले परतून झाले की आता यामध्ये आपण थोडे काजू, पाववाटी शेंगदाणे आणि पाववाटी फ्रोझन मटार घालून घेऊ. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसंच मटारचा सीझन असेल तर यामध्ये तुम्ही ताजे मटार वापरा, म्हणजे भाताची चव अजूनच वाढेल. आता याला आपल्याला एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मटार, काजू, शेंगदाणे परतून घेतले. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मिरची पावडर. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला वांगी. तर इथे मी मध्यम आकाराची वांगी घेऊन त्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि मधून चिरा देऊन घेतलेला आहे. आणि ही वांगी चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यात घालून ठेवली आहे. वांगी चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यात ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाहीत. इथे तुम्ही वांगीचे चार भाग करू शकता किंवा भरल्या वांग्यासाठी आपण जशी वांगी चिरतो तसंही चिरून घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. वांगी घालून घेतली. आता यामध्ये वांग्यापुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. वांग्याला सगळा मसाला चांगला लावून घ्यायचा आहे.
तर इथे आपण वांगी दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे. बघा वांगी किती मस्त दिसत आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तांदूळ. तर इथे मी दीड वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला, नंतर त्यातील पाणी काढून मी अर्धा तास हे असंच ठेवलेलं होतं. आता हा सगळा तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. भात चांगला मोकळा व्हावा म्हणून कोलम तांदूळ वापरा. कोलम तांदूळ नसेल तर घरात जो तांदूळ आहे तो तांदूळ वापरा, काही हरकत नाही. तांदूळ घातलं, आता हा तांदूळ आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. तांदूळ तेलामध्ये थोडा परतून घ्यायचा आहे म्हणजे होणारा भात छान मोकळा मोकळा होतो. कोलम तांदूळ घेतला तर भात छान मोकळा मोकळा आणि सुटसुटीत होतो. कोलम तांदूळ नसेल तर बासमती तुकडा घ्या किंवा इंद्रायणी घ्या, पण इंद्रायणी तांदूळ घेतला तर भात थोडासा चिकट होईल, पण चव मात्र सगळ्याचीच छान लागते. तर बघा इथे मी वांगी आणि तांदूळ चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर इथे मी ही फोडणी करत असतानाच बाजूच्या गॅसवर तीन वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाणी उकळलेलं आहे. आता हे गरम पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेलं होतं, तर त्याच्या दुपटीने म्हणजे तीन वाट्या पाणी मी उकळून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये हा भात बनवत असाल तर यामध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घाला. पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता इथे मी दोन चमचे भाजलेलं खोबरं आणि भाजलेली खसखस याचा कूट करून घेतलेला आहे. तर अगदी दोन चमचे किसलेलं खोबरं घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये चमचाभर खसखस भाजायची आहे आणि या दोन्हीला भाजून घेऊन एकत्र वाटून घ्यायचं आहे. आता हा कूट यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे गोडा मसाला घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. जेव्हा आपल्याला कोणताही मसाले भात कांदा लसूण न घालता करायचा आहे, म्हणजे थोड्याशा ब्राह्मणी पद्धतीचा बनवायचा आहे, त्यावेळी त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे गोडा मसाला, सुकं खोबरं आणि खसखस. तर बघा इथे मी याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि यावरती झाकून याला एक सात ते आठ मिनटं किंवा भात चांगला शिजेपर्यंत असंच शिजवून घ्यायचं आहे. फक्त मध्ये एकदा म्हणजे भातातील पाणी आटत आल्यानंतर याला उघडून वरती आलेली वांगी भातामध्ये ढकलायची आहेत आणि परत झाकून भात आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावा आणि तुमच्या कुकरला भात शिजण्यासाठी जेवढ्या शिट्ट्या लागतात तेवढ्या शिट्ट्या करून घ्या.
तर एक साधारण सात ते आठ मिनटं मंद आचेवरती मी याला वाफ काढलेली आहे. तर बघा, मस्त अशी वाफ बसलेली आहे. भात अगदी मस्त तयार झालेला आहे. वांगीही अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. आता परत एकदा याला आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय भात अगदी छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अगदी मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि भातही अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता यावरती सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. भात आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा भात सर्व करूयात. मस्त चमचमीत वांगी भात तयार झालेला आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम झालेला आहे. अगदी छान मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. या भाताचा सुवास तर अगदी घरभर दरवळलेला आहे. दिवाळीचं फराळ बनवून दमला आहात आणि स्वयंपाक करायचा कंटाळा आला आहे तर हा पोटभरीचा चमचमीत वांगी भात नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.